दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरला दिलासा मिळालाय. खंडणी प्रकरणात इक्बाल कासकरची निर्दोष मुक्तता झाली. तर खंडणी प्रकरणात जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप होता. पुराव्याअभावी इक्बाल कासकरची मात्र निर्दोष मुक्तता झालेली आहे. मात्र कासकरवरील इतर गुन्ह्यांविरोधात खटले आता सुरूच राहणार आहे. खंडणी प्रकरणात जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप होता. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडलेले आहेत. निखिल, खंडणी प्रकरणात इक्बाल कासकरची निर्दोष मुक्तता झाली आहे, काय अधिकचा तपशील?
कारण काल आपण पाहिलं तर मोक्याच्या विशेष न्यायालयामध्ये इक्बाल कासकर याच्यावरती दाखल असलेल्या खंडणी गुन्ह्यासंदर्भात सुनावणी आहे ती पार पडली आणि याच सुनावणीमध्ये इक्बाल कासकर याचा खंडणीमध्ये पुराव्याअभावी जी निर्दोष मुक्तता आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मोक्याच्या विशेष कोर्टाकडून हा दिलासा या ठिकाणी दाऊद इब्राहिम याच्या भावाला म्हणजेच इक्बाल कासकरला दिल्याचं म्हटलं जात आहे. परंतु इक्बाल कासकर याच्यावरती अनेक प्रकरणं आहेत, अनेक प्रकरणांमध्ये तो अटकेमध्ये आहे. त्यामुळे पुराव्याअभावी जरी या प्रकरणात निर्दोष मुक्तता मिळाली असली तरी सुद्धा इतर गुन्ह्यासंदर्भात त्याच्यावरती अजूनही खटले आहेत ते सुरू आहेत. करा.
नक्कीच निखिल, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.